बनावट कागदपत्र तयार करून शासकीय दूध डेअरी भागातील जागा व ओपन स्पेस बळकावण्याचा प्रयत्न अरुण भगवंत मदने हे कर हे करत असल्याचा आरोप करत मिल परिसरातील नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत निवेदन देत आरोप केला आहे. त्यांच्या या प्रकाराला विरोध केल्याने पोलिसांना हाताशी धरून मदने हा खोटे गुन्हे दाखल करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी प्रकरणाची शहानिशा करूनच कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. शासकीय दूध डेअरी भागातील सहजीवन नगरात असणाऱ्या सर्वे नंबर चारशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन मध्ये एक ते तेवीस प्लॉट असून त्यापैकी प्लॉट नंबर चार, सोळा, अठरा, एकोणीस, एकवीस व ओपन स्पेसची जागा अरुण भगवंतराव मदने हा दमबाजीच्या जोरावर आपल्या ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी ते विविध प्रकारचे गैरकृत्य देखील करत आहे. सदरील जागा ताब्यात घेण्याकरिता त्यांनी शहरातील गुंडांशी संपर्क साधून कॉलनी परिसरात आणून दहशत निर्माण करत आहे. त्यांच्या या गैरप्रकाराला विरोध केल्यानेच प्रवीण काशीनाथ सोनवणे यांच्या मुलाला काही गाव गुंडांकडून मारहाण देखील करण्यात आली होती. त्यामुळे सदरच्या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी विशाल सोनवणे, भूषण पाटील, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र पाटील, सुधाकर बेंद्रे, निंबा मराठे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, भानुदास बगदे, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, मनोज लकडे, दिनेश चव्हाण, गणेश पवार, रोहित सूर्यवंशी, सुशील वाघमारे, कैलास शर्मा, चेतन पाटील, किशोर वाघ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहजीवन नगर भागात शासकीय दूध डेअरी परिसरात प्लॉट नंबर चारशे सत्त्याऐंशी तिथे काही कागदपत्र तयार करून अरुण भगवंतराव मदने यांनी काही पाच सहा प्रॉपर्टीवर त्याने कागदपत्र नाव लावून त्याचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतो व काही ओपन स्पेस जागेमध्ये बांधकाम करून ती जागाही बळकवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि आम्ही त्यांना विरोध करतो तर तो आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी इथे सिटी पोलीसला येऊन आमच्या घरी पोलीस गाड्या पाठवतो व आम्ही त्यासाठी साहेबांना निवेदन देण्यात आलो होतो का काही कोणत्याही गुन्ह्याची शहानिशा केल्याशिवाय गुन्हा दाखल करू नये.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज.